I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. आज I T आयच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये I T आयची दुसरी प्रवेश फेरीची निवड यादी आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रसिद्ध होणार आहे. तर अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर महाराष्ट्र राज्यातील कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रासाठीच्या प्रवेश सूचना आणि ही प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ admission dot D B T dot G O V dot in असं आहे. तर आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता I T आयची सेकंड राऊंडची म्हणजेच दुसऱ्या प्रवेश फेरीची निवड यादी जाहीर होईल. उमेदवारांना त्यांच्या लॉगिनमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांना संस्थानिहाय व व्यवसायनिहाय अलॉटमेंट लेटरसुद्धा मिळेल. प्रत्यक्ष प्रवेश हा निवड झालेल्या संस्थेत जाऊन करावायचा आहे आणि तो त्याचा कालावधी हा दिनांक अठ्ठावीस जुलै ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपल्याला I T आयची प्रवेश प्रक्रिया करावायची आहे. I T आयला प्रवेश प्रक्रियामध्ये सहभागी होताना आपल्या सर्व मूळ दस्तऐवजासह आणि त्याच्या दोन झेरॉक्स प्रती, एक फोटो आणि प्रवेश फी यासह उमेदवाराला हजर व्हायचे आहे. उमेदवाराची निवड त्यांनी ऑप्शन भरलेल्या पहिल्या तीन विकल्पानुसार जर निवड झाली असेल तर अशा उमेदवारांना प्रवेश घेणे बंधनकारक आहे, अन्यथा ते उमेदवार पुढील तिसऱ्या आणि चौथ्या फेरीसाठी अपात्र ठरतील. जर उमेदवारांना चार ते शंभर यामध्ये ऑप्शन्स असेल तर ते उमेदवारांना प्रवेश घेणे बंधनकारक नाही, ते पुढील प्रवेश फेरीमध्ये सहभागी होऊ शकतील. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास याला लाईक आणि शेअर करा. राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.